ते चांगले आहेत ना?
हो हो, मस्त हिरोईन दिसतेस. <laughs> केस चांगले आहेत ना. चल, ते पहिले तोंडातलं थुका तंबाखू काय दोघींनी खाल्ले आहे.
बडीशेप खाल्ली आम्ही, काय पण सांगू नको.
<laughs> मला वाटलं तंबाखू खायला चालू केलं दोघींनी. असं बाजूला करतो डोरचा. नको, तू आतमध्येच थांब. नाही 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 काय. सो काही आम्हाला जेवण कमी पडलं, सो आता आम्ही माती खायला चाललोय. लोकांना वाटेल शेतात चिंपट घेऊन लोक मारा येतील इथं. उघड्या कुठे बसताय? हगनमुक्त काय, हगनमुक्त गाव आहे आमचं. येई ना. So hello guys, welcome back to our new blog. कसे आहेत सगळे? टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉग मध्ये. सो आज काय आहे आपला प्लॅनिंग?
आज आपण जाणार आहोत.
कुठेच नाही, काहीच नाही प्लॅनिंग, कॅन्सल प्लॅनिंग.
जाणार आहोत.
कुठेच नाही जायचंय आपल्याला.
जायचंय जायचंय म्हणून तर एवढी लवकर तयारी करते.
मला वर्कलोड खूप आहे, त्याच्यामुळे आपण जायचं नाही.
नाही, एवढं नाहीये लोड.
नाही, मोप आहे, मोप आहे. अजून तुमची आंघोळ नाही झाली आहे.
माझी लगेच आंघोळ होईल.
सो गाईज, माझी मी हेअर सेट करताना नेमकी लाईट गेली.
लवकर आवरा, वाजलेत साडे अकरा.
सो माझे हेअर इकडून सेट झाले आणि इकडून
सप्पा भुई.
वाट लागली. जाऊ दे, इकडे मागा दिसत नाही म्हणून ठीक आहे. तर आता आपण पितोय आवला का ज्यूस, कारण की आता आवळ्याचा सीझन गेलाय. सो आवळ्याचा सीझन गेल्यामुळे आवळे मार्केटमध्ये सिरप डायरेक्टली आपण कोकणातला जो कॅनमध्ये मिळतो ना कोकम सरबत, तसंच आवळ्याचा पण सिरप मिळतो.
आम्ही आणलाय सिरप.
सो तो आवळ्याचा सिरप आणलाय, तो बेस्ट आहे. ठीक आहे, म्हणजे त्या ओरिजिनल आवळ्यापेक्षा ठीक आहे, एवढं पण नाही आहे, ठीक. तो मॅडम, तुम्ही जेवणाला काय बनवताय आज स्पेशल? काय अंडी माझी बॉईल करून ठेवले.
आज अंडी उकड.
मग मी काय मगाचपासून असाच बसलोय जिमवरून आल्यापासून. चटणी आहे का आपली कालची?
तुला फोडणी द्यायची, थांबा जरा.
हा नको फोडणी, अशीच डायरेक्ट ठेवले का?
फोडणी देते, चांगली लागेल.
मिक्सरच्या भांड्यातच ठेवले. नको फोडणी, मला आता भूक लागली आहे, लवकर खायचं.
लगेच देते लावून. ती सुकली आहे.
हे काय बनवताय? डाळ फोडणी आणि भाजी काय बनवणार आहे आज?
फोडणी देते. आंबाडी.
आंबाडी.
आंबडकाड.
What is this आंबाडी?
आंबडकाड.
ओ, हे वाजली नाही अशी चर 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 चर.
आधी वाजलेली ना, झाकण ठेवलं त्याच्यावर.
मला नाही आवाज आला. माझे काय कान फुटले की? मित्रांनो, आपण ही बॉईल केलेली अंडी घेतली, त्याच्यावर टाकले तिखट, थोडूसा कांदा आणि खोबऱ्याची सुकी चटणी, एकदम ड्राय. एकदा ट्राय करून बघा, एक नंबर लागते. मॅडम इकडे एकदम फास्ट मशीन सारख्या सोलतायत. काय ग ते?
आंबडकाड.
आंबडकाड, आंबाडी. तुमच्याकडे काय म्हणतात ते कॉमेंट करून नक्की सांगा. हे बघा, जवळून दाखवतो तुम्हाला. या मच्छीला काय म्हणतात ते सांगा. आंबडकाड म्हणतात, आंबाडी म्हणतात, अजून काय म्हणतात, कुल कोलिम म्हणतात, सुकट म्हणतात.
ते तेवढं
पण मला वाटतं हा सुकटचा मोठा भाऊ आहे. हा
कोळंबीचा, कोळंबी सुकून केले असं वाटते मला, आहे ना?
हा काय मग खाताय नुसते का? काय वाटतंय वाटतंय कशाला पाहिजे?
नुसतं खायचं माहिती आहे.
हेल्प करा मला जरा पटकन.
नो सॉरी, not interested. मला ते आवडत नाही, मी खाणार पण नाही.
बघू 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 बघू.
तुम्हाला पाहिजे ते तुम्ही खा, मला नाही आवडत ते अजिबात.
हा
तुम्ही ह्याचं काय बाजूला काढताय हे मोडून?
डोकी डोकी मग ते लागेल सगळं, हाडात घशाला टोचतं ते.
हा का डोकी का नाही खात? हा अरे पण त्या माशाचं डोकं खा, सिरियसली सांगतोय. म्हणजे तुमचं थोडंसं वाढलं तर वाढलं
माझं वाढलेलंच आहे.
नाही, थोडी अजून भर पडेल.
मग मला ह्याचं डोकं नकोय, मला मच्छीचं हवंय.
आता म्हणशील तुमचं द्या. <laughs> मच्छीचं मला वाटलं आता माझं डोकं मागतेस.
मच्छीचं हवंय. नको, त्यात काही नाही.
<laughs> त्याच्यात भरपूर काय झालं. कसं लोकांना पण रेसिपी सांगा ना जरा, कळू दे ना काय काय आहे ते. काय काय टाकलं त्याच्यात? कांदा लस लसणीची फोडणी, त्याच्यानंतर आंबडकाड टाकलात, झालं.
कांदा आणि टोमॅटो आणि लसूण.
आणि मग याचा रस्सा बनवताय की सुकी?
सुकी सुकी.
हा सुकी, तुमच्यासारखी सुकी.
कोकम कुठं मला भेटतच नाही, कुठे ठेवले ते.
अरे एवढे कोकम आणले अर्धा किलो गावाकडून,
हा माहिती आहे, पण मी कुठे ठेवलं मला लक्षातच नाही.
म्हणून म्हटलं ते आंबटकाडची डोकी खा, <laughs> म्हणजे लक्षात राहील कसं मिळणार आंबडकाड. कोकम तू काय बघा म्हटलीस आता?
नाही ना, कुठल्या तरी डब्यात ठेवले भाजी.
झाली आहे का? ओ आ गरम आली आंबडकाड, लाल लाल भून झाली. हे अशी खाणार तू? तुझ्या जिभेला चटच भारी ग. मस्त झाली, छान.
कुठं तर
जेवून आल्यावर माणसं झोपा, आम्ही अजून जेवायचे, तुमचा झोपायचा टाइम झाला एवढ्या लवकर.
कुठं झोपलोय? कुठं आलो तर बसून काय करू?
मग फक्त खुशी झाली आहे ना.
हो, खुशी झालो फक्त.
हे बघ तुझी सुनबाई जीन्स घालून जेवायला वाढते, जास्त फॉरवर्ड झाली आहे ना.
चटणी हवे
हा होय.
हवे
एवढा कांदा
कशाला कांदा दिला एवढा?
पांढरा कांदा आहे तो.
पांढरा कांदा आहे का?
हो पण कशासाठी तो?
चांगला असतो.
घ्या, भूक लागली पटापट घ्या.
मी तांदळाची
या तुम्ही पण घ्या बाई. अहो सुनबाईच्या हातची आंबडकाड खाऊन बघा एकदा, एकदा खाल तर परत खाल.
मग जेवताना ठसका गेला तर मला जल्दी जाईल.
ठसका गेला?
अर्धी खाऊ नका, अर्धी भाकरी, अर्ध्या भाकरीशी
नको.
हो थोडी का? हो
हवे ना आंबडकाड
पाणी पाणी नाही आणलं ना?
कोणाला? मला नको, मी मी सुकट खाणार, प्रोटीनवाली.
आणते.
हम्म.
हा अर्धी भाकरी.
नको नको, मी जेवून आलो.
हो खा ग, आज अनुची मजा आहे. आज बोंबील आहे, त्याच्यानंतर सुकट आहे, हे काय आंबडकाड आहे, मजाच मजा आहे.
आंबडकड आहे.
तर मित्रांनो आज आमच्या जेवणात आहे सुकट, पांढरा कांदा, त्याच्यानंतर ही आहे रताळ्याच्या पानाची भाजी, त्याच्यानंतर हे आहे मिक्स कडधान्य, त्याच्यानंतर हे आहे बोंबील आणि ही आहे खोबऱ्याची चटणी. सो असा सगळा मिक्स आहे व्हेज नॉनव्हेज. मला या गोष्टीचा अजिबात त्रास होत नाही, मी सगळं मिक्स करूनच खातो.
आणि आंबडकाड मॅडमसाठी मी आंबडकाडाला हातच लावत नाही. मम्मीला आता झोपून देऊ, आपण पण झोपू आणि मग संध्याकाळी जाऊ. उठवू नको तिला, अजिबात हलवू नको आता.
काय संध्याकाळी
झोपली ना आता ती? घोरते ना?
नाही करू ऐकते.
घोरते नाही. सटवी हसवते का काय?
लगेच झोप लागते काय?
तर माझ्या मित्रांनो आणि सख्यांनो, आता आम्ही चाललोय साड्या घ्यायला. आमच्या मम्मीला घ्यायचे साड्या.
आता मम्मीचं काय खराब करू.
<laughs> साडी घ्यायची का साड्या? लवकर सांग. हा,
साडी
<laughs> साड्या घ्यायच्या. सो त्याच्यासाठी आम्ही निघतोय. सो चलो let's go. मॅडम तुम्ही रेडी झालाय काय? तुम्ही तुम्ही तोंडात काय खाताय?
चावी का नाही दिली तिला?
पान? तू पण दोघी.
बडी ते चांगले आहेत ना?
हो हो, मस्त हिरोईन दिसतेस. <laughs> केस चांगले आहेत ना. चल, ते पहिले तोंडातलं थुका तंबाखू काय दोघींनी खाल्ले आहे.
ए बडीशेप भरली आम्ही, काय पण सांगू नको.
<laughs> मला वाटलं तंबाखू खायला चालू केलं दोघींनी.
बडीशेप चुकणार नाही.
मला वाटलं मेकअप करायला गेलीस.
सफेद मोठा प्लास्टिक लावलं तर जाईल पाणी काय त्यांच्या गॅलरीला, त्या जालीच्या आतमध्ये.
हो नाही ना. तू काय बैलगाडीचा दरवाजा लावल्यासारखा लावलास? नाही.
त्यांचीच पडली.
ह्या बघ साड्या किती आहेत, उचला ह्या. तुमची काय इकडे तिकडे नजर साडीवर लागू नका, त्या चांगल्या नसतात. साड्यांच्या दुकानात आलो की आपल्याला गप्प बसायला लागते पुरुषांना, हे तर आपल्याला चांगलंच माहिती आहे, म्हणून मी शांत बसलोय.
तुम्हाला तर चांगलं कळतं.
हो कळतं भरपूर, पण तुमच्या पुढे थोडी ना अक्कल चालणार आहे आता माझी. चलो त्यांच्या बघता, तुमच्या बघा ना.
कलर मागितलं
आता भजन करा तोपर्यंत, ते येत आहेत तोपर्यंत. पुरेल ना पण हा पीस झाले? अजून काय?
काय ना
काय नाही. हे घे, बिल झाले चार हजार रुपये आणि मम्मीने माझ्या दिले ना हजार रुपये मला.
ए चार हजार नाही, चार हजार नाही, चल ठेव तुझ्याशी सीएनजीला.
हजार रुपयात काय येतो? धर. अगं नको, धर बाय. <laughs> सो गाईज, आमची शॉपिंग करून झाली आहे. झाली ना हो?
हो, कुंड्या घ्यायच्या.
हा.
कुंड घ्यायची.
सो मम्मीला माहिती आहे मी किती कंजूस आहे, चिंगूस आहे तो, म्हणून मम्मीला ऑलरेडी हजार रुपये खिशातनं आणला नव्हते.
मम्मीने लगेच पैसे.
<laughs> पण पुरुषांनाच समजेल माझ्या व्यथा की आपण कंजूसगिरी का करतो ते, आहे की नाही? <laughs>
कुंडी कुंडी कुंडी.
मंदान भरली तुझी कुंडी घ्यायची आहे.
काय बघता ग पोरींनो? ए पोरींनो, पोरी पिक्चर बघते.
तुळशीची रोपं पण असतात.
ही काय तुळशीची रोपं किती हवी तेवढी आहेत. अरे पण त्याला पाणी कोण घालणार आपण गावाला गेलो की?
दुसरी घेते झाडांना.
अरे पण ते त्याच्यातून पाणी नाही येणार खाली.
पाणी झिरपायलाच पाहिजे.
हे काय, पाणी तर जायलाच पाहिजे ना.
हा का?
हो,
नाही तर सगळी चिखल होईल, माती माती होईल गॅलरीत, बाकी काय नाही.
थोडस होतं पाणी.
उसको का खराब ना करता ऐसा ओके. ओके. फुलं ना?
फुलं लावायला.
आणि ह्या पाणी घालणार आहेत का तुझ्या सुना? मला नाही वाटत पाणी घालते.
मग काय पाणी घालायला पाहिजे.
हे किती?
सिमेंट टाकायचं त्याच्यात, म्हणजे झाडं जोरात येतील. <laughs> हसतेस काय? एक एक विचाराल ना तुम्ही, डेंजर क्वेश्चन्स.
अरे मी समुद्र काय हे काय काय हो, समोर अडकवायला.
ह्या अडकवायचे आहेत ना आपल्याला घरी समोर, आपल्या वरांड्यात समोर ना.
वरण वरण
हा मस्त दिसतील त्या. काय लावणार पण त्याच्यात?
झाडे.
शोचे झाड.
आणि वरती पाणी कोण वर चढून घालणार आई?
कशाला आई घालायला पाहिजे?
मग
और एक रेड हो गया.
आणि त्यांना बांधायची.
हाय देत आहेत ना ते लटकवायला, लोखंडाचं येतं ते.
हो ना.
आता ते टोप्या डोक्यात घालूया आपण. चला बस झालं. एक घ्यायला येतो, चार घेतो.
तू पडशील, तू पडशील.
मी पडेन, पडू दे आता. काय झाला? अजून काय घ्यायचंय?
तुळस पाहिजे रे.
हा तुळस पाहिजेच हो, आम्ही कुठे काय म्हणतोय. नाही तुझ्या सुनांना समजायला नको, तुळस पाहिजे. चार महिने संसार केले.
सकाळी सकाळी हे केल्याशिवाय, तुळशीला पाणी घातल्याशिवाय खायचं नाही.
हा खायचं नाही. तुझी सून काय नु बायनू खात राहते, आंबडकाड खाते, अंडी
खायला
मी कधी जेव नंतर
खाते, मटण
खायला पाहिजे.
नऊ वाजता केल्यावर.
खाते.
जास्वंदीचा रोप बीप काय?
आई नको काय, जल सुकलती, कोण घालणार पाणी त्याला गावाला गेलो की? बरं झालं लावूनच देत, टेन्शन नाही आता.
हो, मस्त आहे. आता काय अडचण
हॅलो.
हो मस्त, आता जाऊन तेवढे अडकवा.
कुठे अडकवायचं पण ते?
ते माझ्या डोक्यावर ठेवायचे,
गावी.
मम्मी मम्मीच्या मानात अडकव.
पण ते ते नाही म्हणत आहे.
गावी समोर गॅलरी आहे, गॅलरी आहे ना.
हा मग गावी आपली समोर मोठी गॅलरी समोर, फ्रंटच्या समोर, तिथं वरती आहे ना, समोर अडकवायचे.
त्याला आहेत का लावायला काय?
ठोकू की आपण. ऍक्च्युली काल रात्री लय मोठा लफडा झाला होता. माझे मोबाईल दोन्ही आतमध्ये राहिले होते आणि दरवाजा लॉक झाला आतून. मी बाहेर आलो आणि मॅडम तिकडेच होत्या सागर तिकडच्या फ्लॅटला, आणि मी एकटाच होतो. सो बाहेर आलो आणि बाहेर दरवाजा आतून लॉक झाला, चावी आतमध्येच राहिली. सो आता मी एक डुप्लिकेट चावी बनवून घेतोय, रिस्क नको. दोन मिनिटात चावी बनवतो म्हटलेत.
दोन मिनिटात अशी चोरी पटापट होतील ना चोऱ्या <laughs> इझिली.
ह्याच्याची ह्याची आहे गाडीची की घराची?
हा घराची.
मग घराची कुठली चावी ही आहे? ही
हम्म चला तुमचं झालं काय?
हो हो
असं बाजूला करतो डोरचा. नको तू आतमध्येच थांब. नाही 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 काय. सो काही आम्हाला जेवण कमी पडलं, सो आता आम्ही माती खायला चाललोय.
ही ठेवायची आतमध्ये तुळस.
ही घे, ही घे, मी घेते हातात
चला तुम्ही गाडी चालू आहे पटापट, दोनच घ्या. हा हा पटकन या.
पटकन.
लोकांना वाटेल शेतात चिंपट घेऊन लोक मारा येतील इथं, उघड्या कुठे बसताय. हगनमुक्त काय, हगनमुक्त गाव आहे आमचं. हा हे नंतर धुवून काढा.
काय? हो, तुमच्यावर की.
माझ्या तुझी मार नको. बस झाली ना?
हम्म.
हं?
तिला पण, त्या पण कुंडीत हवंय माती.
काय अरे त्या ऑलरेडी त्या आपल्या अरे ह्याला आहे ना बाजून माती तुळशीला, ते फक्त प्लास्टिक काढून त्यात ठेवायची, बस झालं पुरे.
बर, तुळशीत ना.
त्या गाडीला माती लागाय नको, पायाला माती लागाय नको, हाताला लागाय नको. कसं व्हायचं हो मॅडम तुमचं?
हम्म. टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी.
पार्लरला.
पार्लर जायचंय मग आम्ही जाऊ, बाय.
मी येते दहा मिनिटात.
हा असं काय नाही, दोन दिवसांनी आलं तर. सीटवर पाडू नको, आता वाट लागली, थांब राहू दे. कुठं होते तू, शाळेत गेला होतास? हा
नर्सरी नर्सरी जॉईन केली.
हा काय नाही लवकर.
ते खेळायला चाललं. कुंड्या घेऊन कुठं?
हा नाही आता समुद्रावर नाही लावाय, वृक्षारोपण करतोय आम्ही.
कुंड्या घेऊन कुठं? समुद्रावर.
हा ओ अंडा बुर्जी, मस्त मस्त.
ॲक्च्युली अंडा भुर्जी मला वाटते मी दीड महिन्यानंतर आज खात असेल. मॅडमनी माझं अंडा भुर्जी, अंडा ऑमलेट सगळंच बंद करून टाकलं होतं. ॲक्च्युली आल्यापासून नुसतं व्हेज खातोय आणि त्यांना चिकन सॉरी मटन पाहिजे होतं ते आणि मच्छी पाहिजे होती. मटन आणि मच्छी न भेटल्यामुळे मॅडमनी माझा अंडा भुर्जी आणि अंडा ऑमलेट बंद करून टाकला होता. सो दीड महिन्यानंतर मी आता अंडा भुर्जी खाणार आहे. तो तोंडाला चव सुटले. आणि याच्या आधी तर मी म्हणजे आठवड्यातून कमीत कमी चार दिवस तरी अंड्याचं ऑमलेट किंवा अंड्याची भुर्जी हे दोघांपैकी एक आयटम असायचं आठवड्यातले चार दिवस कंटिन्यू माझ्या ताटात. पण लग्न झाल्यापासून wow, finally bhurji is here. Wow, nice bhurji.
कोथिंबीर नाही कोथिंबीर
हा कोथिंबीर राहू दे, आता मी पेरले, उगवेल उद्या परवा. त्या चमच्यापेक्षा तूच जास्त हलकेस आहेस.
पण आहे.
म्हणजे काय बोलतो मग कर की, घाबरतोय मी तेव्हा, घाबरतोय मी तेव्हा.
बघा मी काय शूट करेन ते.
आ चायचा एकदम टंबरेलच घेतलेस पुढ्यात.
दिवस
हे मी आलो.
नाचा. हा, तेव्हाच फुल दाखवत नाही. हा हा.
सो गाईज, पाऊस वाऱ्यासकट आलेला आहे <laughs> आणि पोचा मारणारे बघा आमचे कसले पोचा मारतायत. पावसानं वाटोळं लावलाय विंडोत. या पाऊस एवढा वाऱ्यानं जोरात येतोय आणि त्याच्यामुळे ह्या विंडोत पाणी सुटून इकडे पलीकडे येतोय. इकडे झालाय तलाव आता एकदम जोरात. तुम्ही पकडा मासे पकडा, तुम्ही सोडू नका, फटाफट पकडा. <laughs> ये खुशी का राज क्या है हमें भी पता चलेगा.
काय नाही राज, इग्नोर.
आज चक्क दिदीच्या चेहऱ्यावर खुशी म्हटल्यावरती मला शॉक आलाय. लवकर सांगा.
काय नाही,
नाही लवकर कळलंच पाहिजे, ऑन कॅमेरा कळलं पाहिजे.
काय नाही, तू पागल आहेस. म्हणजे
मम्मीची शपथ घे काहीच नाही म्हणून.
मी कशाला, मी मम्मीची शपथ आहे, तुझं काय येणार आहे? चल आता काय
हा आता काय म्हणजे कन्फर्मेशन आलंय, सांगा पटापट.
नाही अजून ऑफर लेटर नाही आलं, उद्या येईल.
ऑफर लेटर, ऑफर लेटर शब्द ऐकायला मिळतोय माझ्या कानावर.
चल
कितीचा काय काय म्हणजे किती पैसे किती काय,
काय नाही, पैसे मध्ये हा एक माझा महिना भागेल हो.
कुठे आहे कंपनी, कुठे आहे, काय आहे?
सांगतो मी नंतर ऑफर लेटर.
सो गाईज, आमच्या दीदीला नवीन जॉब लागलेला आहे आणि <laughs> नवीन जॉबचं पॅकेज जवळजवळ मला तरी वाटतं बाराच्या आसपास असेल.
कशाला त्याच्यावर सांगतोय?
<laughs> हा आहे उद्या संध्याकाळी सुकांत हॉटेल.
हा तू सुकांतच कर. हा
हा शुक्रवारी जाणार आहे, उद्या काय ते बोल.
माझं पहिला पेमेंट पडल्यावर पहिला पेमेंट.
हा, म्हणजे काय, म्हणजे कुठली कंपनी काय, म्हणजे मला काय कळलंच नाही.
नंतर सांगतो कंपनीवाल्यांनी बघ.
नंतर सांगतो. पण झालंय, कन्फर्म झालंय ना? मग किती पॅकेज तर सांगी नाही.
हम्म, उद्या
जेव्हा जाईल.
हा, मग मॉप असणार, मग मी मॉप पॅकेज. आता टेन्शन नाही. आता हिचं लग्न आपण पोस्टपोन करू अजून दोन वर्ष.
नाही हो, शहाणा हुशार.
अरे अरे मी खर्च केले तिच्या शिक्षणाला.
हा.
सो गाईस, हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. सो आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो, बाय बाय, टेक केअर.